बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेतील जाचक अटी रद्द करा, प्रदीप कुलकर्णी यांची राज्य शासनाकडे मागणी. ज्येष्ठ पत्रकारांसाठी शासनाने सुरू केलेल्या बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेमधील जाचक अटी रद्द करून वयाची 60 वर्ष पूर्ण झालेल्या व ज्यांना राज्य शासनाच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार म्हणून अधिस्वीकृत पत्रिका प्रदान केली आहे, अशा सर्व ज्येष्ठ पत्रकारांना बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेमध्ये समावेश करून दरमहा आर्थिक मदत करण्यात यावी, अशी मागणी Association of Small Newspaper of India या संघटनेचे राज्याध्यक्ष प्रदीप कुलकर्णी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हा माहिती अधिकारी बीड यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनात केली आहे. जिल्हा माहिती कार्यालयात हे निवेदन सावता गुंजाळ व रेवती लाबडे यांनी स्वीकारले. यावेळी संघटनेच्या वतीने राज्य अध्यक्ष प्रदीप कुलकर्णी व विभागीय उपाध्यक्ष रामलिंग शेटे यांची उपस्थिती होती.